भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करण्यासाठी चैत्यभूमीवर लोटला जनसागर. राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि पंतप्रधानांसह मान्यवरांची आदरांजली. राज्यपाल CP Radhakrishnan यांच्यासह मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं चैत्यभूमीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन. देशातून संपूर्णपणे जातीभेद नष्ट करणं ही बाबासाहेबांना खरी आदरांजली ठरेल, राज्यपाल CP Radhakrishnan. कोणत्याही धर्मग्रंथापेक्षा भारताचं संविधान महत्त्वाचं, डॉक्टर बाबासाहेबांनी साकारलेल्या संविधानानुरूप आचरणाचा कृतिसंकल्प करण्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं आवाहन. डॉक्टर बाबासाहेबांचे विचार आणि संविधानाला आदर्श मानून राज्यातलं महायुती सरकार कारभार करेल, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची ग्वाही. महाराष्ट्राचे 21वे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी तर उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी घेतली पद आणि गोपनीयतेची शपथ. आपल्या कार्यकाळात नदीजोड प्रकल्प, सौर ऊर्जा प्रकल्पांना प्राधान्य असेल, लवकरच नव्या उद्योगांची घोषणा करण्याचे नव्या मुख्यमंत्र्यांचे संकेत. विधानसभेचं विशेष अधिवेशन 7 ते 9 डिसेंबर दरम्यान, आमदारांचा शपथविधी आणि विधानसभा अध्यक्षांची होणार निवड. भारतीय रिझर्व्ह बँकेकडून द्वैमासिक पतधोरण आढावा जाहीर, प्रमुख व्याजदर यथास्थिती, रेपो रेट 6.5% कायम. आणि बॉर्डर गावस्कर करंडक कसोटी क्रिकेट मालिकेतला दुसरा सामना ॲडलेड इथं सुरू. नाणेफेक जिंकून भारताचा प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय. नमस्कार, 11च्या बातमीपत्रात मी समर्थ.